सातपूर पोलीस स्टेशनतर्फे शहरातील विविध सण आणि उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या सणांच्या पार्श्वभूमीवर सुरक्षाविषयक नियोजन करण्यात आलं. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीला शहरातील विविध राजकीय, सामाजिक आणि धार्मिक संस्थांचे प्रतिनिधी, नगरसेवक, त्याचबरोबर पोलीस आणि महापालिकेचे अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी येत्या तीस मार्चला होणाऱ्या सातपूरच्या गुढीपाडवा यात्रा उत्सवामध्ये कोणत्या उपाययोजना राबवाव्यात, कोणती दक्षता घ्यावी यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर नागरिकांनी त्यांच्या समस्या मांडल्या.
वर्गण्या मागत नाही, त्यामुळे वर्गणी बाजारचे सुद्धा ते आता शांतता झालेली आहे. स्वयंस्फूर्तीने आता लोक वर्गणी दोन दोन चार चार पाच पाच दहा हजार लाख रुपये देतात. त्यामुळे तो प्रकार जो व्यापाराचा घडायचा की शंभर रुपयासाठी दोनशे रुपयासाठी पावत्या आणि ते दाखवले साहेब. आता आपला गाव, या गावाचा आपल्याला मोठेपणा करायचं काहीच होत नाही, होणार नाही, होणार आहे काही अजिबात काय होणार नाही. फक्त आमची अपेक्षा परवानगी आहे. मुद्दा दुसरा आहे की आम्ही एक एक पंच रिटर्न होत असताना कुठेतरी करमणुकीचं साधन असावं म्हणून कॉलनीच्या कॉर्नरवर सुद्धा एक मानसिक तीन एप्रिल आहे छत्रपती शिवरायांच्या कार्यक्रमात मी माझ्या वार्डात तीन तारखेचा कार्यक्रम ठेवतो. तीन तारखेचा झाला का तेरा तारीख असते, तेरा तारखेचा की सर्व जबाबदारी ही महानगरपालिकेचे विद्युत विभागाची, पाणी पुरवठ्याची, बांधकाम होण्यापासून तर एम एस सी बीची आहे. ती जबाबदारी खरी जबाबदारी आहे. बॅरिकेडिंग सुरू झालेलं आहे, त्यामुळं काय हलणार बिलणार नाही, मजबूत होईल असं असं कोंडाळा त्याच्यावर आला तरी तेही तुटणार नाही, लाईटिंग चांगले होतील, व्यवस्था. फक्त स्वागत कक्षाचं जे आहे ना लखनजी, ते थांबवा माझ्या दृष्टिकोनातून. इथं अपवाद वगळता कोणी असं एकेरी वागणार किंवा गावाला गाल गालबोट लावणार असं कोणी वाटत नाही. फक्त महत्वाची तुम्ही जर चांगलं काम करता तर हे अधिकारी बोलवतात.
या दरम्यान समस्यांचं निराकरण करण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं पोलीस उपायुक्त शेखर देशमुख आणि पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी स्पष्ट केलं.
साजरे करतात आणि हेच वैशिष्ट्य आहे, हेच आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. फक्त इथे एक छोटीशी कॉर्पोरेशनचे अधिकारी आले की ते स्पीड ब्रेकर आहेत छोटे दोन चार, दरवेळेस आपण ते काढतो, त्या गाड्या तिथं उधळू नये म्हणून, तर तेवढं फक्त आपल्याला हे करायचं आहे.
गाड्या तिथं
सांगितलं.
बाकी आम्ही ट्रॅफिकचं डायव्हर्जन करतो आहोत, बॅरिगेट अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व सणवार म्हणजे आता ईद पण आहे, फारुख भाई आहेत, सर्व सणवार हे त्या पारंपरिक वातावरणात साजरे होतील असं आपल्याला मिळून सर्वांना काम करायचं आहे, ते आपण सर्वजण करा ही आशा मी इथे व्यक्त करतो. आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल पुन्हा.
फक्त एक गोष्ट आपल्याला ह्या ठिकाणी करायची आहे, म्हणजे तुम्ही पण त्यावेळेस तिथं बंदोबस्तासाठी असाल, आम्ही पण बंदोबस्तासाठी असाल. ज्यावेळेस गणेशावरून मंदिरातून दर्शन घेऊन येऊन जेव्हा इकडच्या साईडला बारा गाड्यांकडे ह्या ठिकाणी जात असतो, त्यावेळेस ती गर्दी तिथं असते की आपल्याला बॅरिकेड अक्षरशः बंद करून गणेशाला फक्त पुढं काढून द्यावं लागतं आणि ती गर्दी त्या ठिकाणी बाहेर या ठिकाणी ती काढावी लागते. तर तिथे काही तुमचे स्वयंसेवक ठेवा, आमची लोक पण त्या ठिकाणी असणार आहेत, कारण त्या गर्दीवरती कंट्रोल करणं आम्हाला थोडंसं अवघड जातं ह्या परिस्थितीमध्ये, कारण ती गरजेचं पण असते. कारण गणेशाला जर तिथून व्यवस्थितरित्या काढलं नाही तर तो पूर्ण रस्ता भरून जातो आपला, की तो परत गाड्या यायला तो प्रॉब्लेम ह्या ठिकाणी होतो. तर त्या ठिकाणी तुमचे स्वयंसेवक द्यावा. आमची पण त्या ठिकाणी आरसीबी पथक राहील किंवा इतर ह्या ठिकाणी राहतो. मला वाटतं मागच्या पाटील साहेब त्या आमच्याशी चर्चा करा, तर त्या व्यवस्थित असेल तर ट्रॅफिक डिपार्टमेंटचे अधिकारी पण ह्या ठिकाणी आहेत, वांजळे साहेब त्या ठिकाणी ट्रॅफिक डिपार्टमेंटचे आहेत, तर त्या पद्धतीने ते व्हायबल आहे का ते पण आपण ह्या ठिकाणी बघू. पार्किंगच्या अनुषंगाने लोकांना सूचना आहेत की पार्किंग जे आपण पार्किंगचे लॉट दिलेले आहेत त्याच ठिकाणी सर्वांनी पार्किंग करावं आणि आपले जे येणारे नातेवाईक आहेत त्यांना देखील त्याप्रमाणे सूचना करा की पार्किंग हे पार्किंग लॉटमध्येच राहावं की जेणेकरून तो ठिकाणी आहे. तर ते ज्या दिवशीही असेल आमचा पूर्ण बंदोबस्त त्या अनुषंगाने देखील तयार आहे, रेडी आहे. आणि फारुख भाई आपण म्हटल्याप्रमाणे आम्ही सर्व आपल्या शिरखुर्म्याचा आनंद घ्यायला नक्की येऊ.
यावंच लागेल.
तिच्या देखील शुभेच्छा आहेत. पोलीस प्रशासन आपल्या बरोबर आहे, आपल्या मदतीसाठी या ठिकाणी आहे. आणि अशा वेळेस जर कुठल्याही प्रकारे काही अडचण आली तर डायल वन वन टू हा नंबर.
त्याचबरोबर भीम जन्मोत्सव पण तसंच आहे की नाशिक रोड आणि या अँगलला तुम्ही बघा. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची सोशल मीडियामुळे की नाशिक शहरामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व धर्म समभाव कुठे बघायला मिळत असेल तर सातपूरमध्ये बघायला मिळतो. बाकी आपण कुठे बघायला मिळत. म्हणजे आपलं नाव महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये कसं?
या बैठकीसाठी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, वाहतूक विभागाचे निरीक्षक देविदास वांजळे, त्याचबरोबर नाशिक महानगरपालिका आणि महावितरणचे अधिकारी उपस्थित होते. गुढीपाडवा यात्रा उत्सवाचे अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, आरपीआय नेते प्रकाश लोंढे, भीमजन्मोत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षा माया काळे आणि अन्य मान्यवरही यावेळेस उपस्थित होते. शहरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सतर्क असून पोलीस आणि महापालिका यंत्रणा आवश्यक त्या उपाययोजना राबवणार असून नागरिकांनीही सहकार्य करून शांतता आणि सुव्यवस्था राखावी असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.